हॅलो, नमस्कार मंडळी, मी अर्चना तुम्हाला तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज सकाळी मी लवकर उठले आणि आता आम्हाला दुकानात जायचं आहे. दुकानात बघा, तुम्ही बघा, 7ला 5 मिनटं बाकी आहे आणि तोपर्यंत हे चहा पित आहे. माझा चहा पिऊन झालेला आहे. आता चला, मी तुम्हाला आमच्या दुकानापर्यंतचा रस्ता दाखवते. बघा, माझ्या आधी आज आमचे राखणदार सगळ्यात सर्वप्रथम चालले आहेत. ह्याचं आहे नाव पिल्या आणि पिल्या आणि आम्ही सगळे संगत चाललेलो आहे. माझ्या मागं तुम्हाला आमचे दोन कुत्रे दिसत आहे. दोन नाही तर तीन आहेत. दोन कुत्री आहे आणि एक कुत्रा आहे. बघा, सूरज किती छान उगवलेला आहे सकाळी सकाळी. आता मी तुम्हाला बघते, आमचं दुकान उघडत आहे. आमच्या दुकानाचा व्ह्यू बघा. संध्याकाळी दुकान लावताना थोडेसे कष्ट होतात, खूप आतमध्ये सामान ठेवावं लागतं. बघा, आवरल्यानंतरचा हे मी तुम्हाला दाखवते. हे ह्या बाटल्या सकाळी फ्रीजरमध्ये ठेवलेल्या होत्या, तर त्या बर्फाच्या झालत्या म्हणून त्या बाहेर काढून ठेवल्या. त्या बाकीचा परिसर सगळा झाडून झुडून मी सगळं व्यवस्थित लावलेलं आहे. आता चला, आपण घरी जाऊन बघूया घरची स्थिती काय. घरी आल्यानंतर हा माझा बाबू, अभिलेश नाव आहे त्याचं. घरी हा सगळा सकाळी इतका पसारा असतो. आमची दीदी झोपलेली आहे अजून, तुम्ही बघू शकता. आता बाबू आणि मी मिळून आम्ही दोघंजण हा पसारा पटकनशी सगळा व्यवस्थित करू. तो उठलेला आहे आता. त्याला सकाळी क्रिकेट खेळायला जायचं असतं त्याच्या फ्रेंडसोबत, म्हणून तो सकाळी लवकर उठतो. तो आता मला मदत करीन सगळं हे करण्यासाठी, आवरण्यासाठी. आता तो त्याने आवरल्यानंतर त्याने तो त्याचं आवरून मला मदत करून तो आता खेळायला जाणार आहे. आणि मी तुम्हाला आता दाखवणार आहे कसा मला बाबू मदत करून व्यवस्थितशीर नीटनाटकं घर कसं ठेवण्यास माझा बाबू मदत करतो. तो रोज मला मदत करतो, म्हणजे रोज मदत करण्यापेक्षा तो स्वतःच सगळं करतो. मी त्याला कधीतरी एकदा ह्या कामात त्याची मदत करत असते. त्याच्यानंतर मी सगळं आवरून आमच्या दुकानावर आले. दुकानावर हे मुलं आले होते, त्यांनी एक एक वाल्या पेप्स्या मागितल्या. हे दोन मुलं, ही मुलगी रोज आमच्या दुकानावर येते. हा तिचा भाऊ आहे आणि हे एक मुंबईवरून सुट्टीसाठी एक पाहुणा आलेला आहे त्यांच्या इथे. त्याला पण त्यांनी पेप्सी खायला दिली. तीन तिघं पण आहे ना उन्हामुळं आमच्या दुकानावर बसले होते पेप्सी खात. आता इथं बाबूचा हट्ट चाललाय का मला स्कूटी शिकायची, स्कूटी शिकायची पप्पा. पण बाबू अजून लहान आहे स्कूटी शिकायला, पण बाबू ऐकतच नाही. तो त्याच्या पप्पाची वाट बघतोय तिथं उभा राहून. आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे. तुम्ही बघू शकता वातावरण, रस्त्याला गाड्या पण नाही आहे जास्त दुपारच्या वेळेस.
आता बाबू वाट बघत आहे की पप्पा मला कधी गाडी शिकवतील. त्याचे पप्पा तिथेच बाजूला उभे होते. आता तो पप्पाला आवाज देत आहे आणि आम्हाला चिडवीत आहे का मी गाडी खेळतो, मी गाडी खेळतो. त्याच वेळेस आधी ती दुकानात होती, मग ती आईस्क्रीम आणि चॉकलेट घेऊन चाललेली आहे. ती बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. बघा आता बाबूने त्याच्या पप्पाला हट्ट केला की मला गाडी शिकायचीच म्हणून मग ते आता त्याला घेऊन रस्त्याला एक चक्कर मारून आणत आहे. आता मग संध्याकाळच्या वेळेस हे मुलं आलेले होते. आम्ही एक गेम आणलेला आहे की त्याच्यावर मेन याच्यावर बाण मारला तर शेअर करा, सबस्क्राईब करा.
ही मुले संध्याकाळची आली होती दुकानावर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू उद्या सकाळी. बाय.